टाळ मृदुंगाच्या गजरात, ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात आणि हजारो भाविकांच्या साक्षीनं पुईखडी पठारावर श्री ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्याचा रौप्य महोत्सवी गोल रिंगण सोहळा अत्यंत भक्तिभावात पार पडला. पावसाच्या सरी झेलतही विठुनामाचा गजर अविरत सुरू होता. पुईखडी पठारावर रविवारी श्री ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्याचा नेत्रदीपक गोल रिंगण सोहळा पार पडला. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजरात, टाळ मृदंगाच्या निनादात आणि पावसाच्या सरी अंगावर घेत हजारो वारकऱ्यांनी भक्तिभावानं सहभाग घेतला. प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या नंदवाळ इथल्या या दिंडीचं यंदाचं 25सावं रौप्य महोत्सवी वर्ष होतं. मिरजकर तिकटी इथून सजवलेल्या चांदीच्या रथात माऊलींची पालखी प्रस्थान करताच संपूर्ण वातावरण विठ्ठलमय झालं. रिंगण सोहळ्यावेळी मानाच्या अश्वांनी चार फेऱ्या पूर्ण करताच भक्तांनी त्या पायाखालची माती कपाळी लावण्याची झुंबड उडवली. हा क्षण पाहून अनेकांच्या डोळ्यातून आनंदाश्रूही वाहू लागले. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर, आमदार सतेज पाटील, अमल महाडिक, ऋतुराज पाटील, जयश्री जाधव यांच्यासह मान्यवरांनी पालखीचं पूजन केलं. दिंडी प्रमुख लाड महाराज, महादेव यादव, बाळासाहेब पवार, भगवान तिवले आदी उपस्थित होते. सोहळ्यानंतर पारंपरिक खेळ, भजन, फुगड्या आणि अल्पोपहाराच्या सेवांमुळे सामाजिक ऐक्याचं दर्शन घडलं. विशेषतः स्वयंसेवी संस्थांनी सोहळ्यानंतर स्वच्छता मोहीम राबवत सामाजिक जबाबदारीही जपली आहे. रथ सजावट करणाऱ्या कारागिरांचा, मानाच्या अश्वाचे मानकरी संतोष रांगोळे यांचा विशेष सत्कारही करण्यात आला. पुढे पालखीनं भक्तांच्या आशीर्वादात नंदवाळच्या दिशेनं प्रस्थान केलं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी वारकरी पोशाखात दिंडीमध्ये सहभागी होत विठ्ठलाचं दर्शन घेतलं.